नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक दोन पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, सेमीच्या वर्गाची science and technology practical book, इयत्ता दहावीच्या वर्गाची संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका किंवा संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही, जलसुरक्षा वही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका पूर्ण करायची असेल तर या सर्व विषयांची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि त्या विषयाची वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक दोन, उद्देश अमिबामधील द्विविभाजन आणि हायड्रातील मुकुलायन यांचा तयार काचपट्ट्यांच्या साहाय्याने अभ्यास करणे. त्या ठिकाणी साहित्य देण्यात आलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आपल्याला आकृतीला नावं द्यायची आहेत. जनक अमिबा, केंद्रकाचे विभाजन, पेशीद्रव्याचे विभाजन, नवजात अमिबा, जनक हायड्रा, मुकुल, नवजात हायड्रा. पुढे कृती देण्यात आलेली आहे. निरीक्षण. अ अमिबातील द्विविभाजन, ब हायड्रातील मुकुलायन. निष्कर्ष अनुमान. एक, अमिबा आणि हायड्रामध्ये अलैंगिक पद्धतीने प्रजनन घडून येते. बहुपर्यायी प्रश्न. एक, हायड्राचा मुकुल पाहण्यासाठी राजूने प्रथम सूक्ष्मदर्शकाच्या कमी शक्तीच्या पदार्थिक भिंगाने निरीक्षण केले, परंतु नंतर त्याने जास्त शक्तीच्या पदार्थिक भिंगांचा वापर टिंबटिंब पाहण्यासाठी केला. त्याचा अ पर्याय बरोबर आहे, लहान जागेतील सूक्ष्म भाग. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणती अलैंगिक प्रजननाची पद्धत आहे? त्याचा ड पर्याय बरोबर आहे, वरील सर्व पर्याय. तिसरा प्रश्न, पाण्याच्या थेंबातील अमिबा आणि पॅरामेशियम पाहण्यासाठी तो काचपट्टीवर घेऊन सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण केले असता दोन्ही सजीव सुस्पष्ट दिसले. तर या ठिकाणी वापरलेला अभिरंजक, त्याचा अ पर्याय बरोबर आहे, मिथिलीन ब्ल्यू. चौथा प्रश्न, टिंबटिंब हा हायड्रातील प्रजननाचा प्रकार आहे. त्याचा ब पर्याय बरोबर आहे, मुकुलायन. पाचवा प्रश्न, अमिबाची तयार काचपट्टी सूक्ष्मदर्शकाखाली पाहताना रमेशला त्याचे केंद्रक लंबगोल झालेले आढळते. हे केंद्रक द्विविभाजन दाखवते. अ पर्याय बरोबर आहे.
पुढे आहे प्रश्न प्रश्न क्रमांक एक, वनस्पतींमध्ये अलैंगिक प्रजननाच्या पद्धती कोणकोणत्या आहेत? प्रत्येकाचे एक उदाहरण लिहा. उत्तर, खंडीभवन हा लैंगिक प्रजननाचा प्रकार बहुपेशीय सजीवात आढळतो. या प्रकारात जनक सजीवाच्या शरीराचे अनेक तुकडे होऊन प्रत्येक तुकडा नवजात सजीव म्हणून जीवन जगू लागतो, जसे की शैवाल, स्पायरोगायरा. दोन, शाकीय प्रजनन. वनस्पतींमध्ये मूळ, खोड, पान, मुकुल यांसारख्या शाकीय अवयवांच्या मदतीने होणाऱ्या प्रजननास शाकीय प्रजनन म्हणतात. ऊस, गवत यांसारख्या वनस्पतींमध्ये पेरावर असलेल्या मुकुलाच्या मदतीने शाकीय प्रजनन होते. गाजर, मुळा यांसारख्या वनस्पतींमध्ये मुळाच्या मदतीने शाकीय प्रजनन केले जाते. प्रश्न क्रमांक दोन, पेशीद्रव्य दोन नव्या पेशींमध्ये विभाजित होण्याची प्रक्रिया कोणती? उत्तर, परिकल विभाजनाने पेशीद्रव्याचे विभाजन होऊन दोन नवीन पेशी तयार होतात, त्यांना जन्य पेशी म्हणतात. तिसरा प्रश्न, प्रतिकूल परिस्थितीमध्ये तग धरण्यासाठी अमिबामध्ये काय बदल होतात? उत्तर, ज्यावेळी अपुरे अन्न किंवा इतर प्रकारची प्रतिकूल परिस्थिती तयार होते त्यावेळी अमिबा छदमपाद तयार करत नाही आणि हालचाल थांबवतो. तो गोलाकार होतो आणि पेशीपटलाभोवती कठीण संरक्षक कवच तयार करतो. अशा कवचबद्ध अमिबाला किंवा कोणत्याही एकपेशीय सजीवाला पुटी म्हणतात. ही पुटी प्रतिकूल परिस्थिती अनुकूल होईपर्यंत तग धरून राहू शकते. चौथा प्रश्न, हायड्राच्या मुकुलाचे पोषण कसे होते? उत्तर, पूर्ण वाढ झालेल्या हायड्राला जर पोषक वातावरण मिळाले तर त्याच्या शरीराभित्तिकेवर विशिष्ट ठिकाणी पुनर्जनन पेशींच्या विभाजनाने मुकुल तयार होतो. मुकुलाची वाढ होऊन त्याचे रूपांतर छोट्या हायड्रामध्ये होते. या छोट्या हायड्राच्या शरीराचे स्तर, पचनगुहा हे जनक हायड्राच्या अनुक्रमे शरीरस्तर व पचनगुहेशी संलग्न असतात. त्या छोट्या हायड्राचे पोषण जनक हायड्राद्वारे होते. ज्यावेळी छोट्या हायड्राची वाढ स्वतःचे अस्तित्व टिकवण्याइतपत होते त्यावेळी तो जनक हायड्रापासून वेगळा होतो व नवजात हायड्रा म्हणून निरावलंबी जीवन जगू लागतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक दोन पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.